मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा एम एच नाईन्टीन न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, भुसावळची आपण तिसरी रिपोर्ट आपल्या तुमच्यासमोर आणणार आहोत. आतापर्यंत भुसावळचं तीन वाजेची रिपोर्ट जर आपण या ठिकाणी जर बघितले गेली तर एकोणचाळीस टक्के मतदान झालेलं होतं, पण आता जवळपास पाच वाजत आहेत आणि एक साधारणतः अंदाज आपण या ठिकाणी काढलेला आहे रिपोर्ट अनुसार की बेचाळीस ते पंचेचाळीस टक्के भुसावळ विधानसभेचं म- मतदान या ठिकाणी झालेलं आहे. मात्र जे आपल्याला चित्र यावेळेला बघायचं होतं होतं ते अजून अ, लगभग दोन हजार एकोणावीसचं जर आपण अ, आकलन केलं तर दोन हजार चोवीसमध्येही सेम आपल्याला तेच चित्र आपल्याला या ठिकाणी बघायला मिळत आहे की सेम लगभग टक्केवारीचे जे मतदान आहे तेवढंच या ठिकाणी झालेलं आहे. मात्र सर्वांचं लक्ष या ठिकाणी लागून होतं की दोन हजार चोवीसमध्ये जी मतदाराची संख्या आहे ते वाढेल, पण मात्र तसं काही अजूनपर्यंत झालेलं नाही आहे. शेवटचं एक तास या ठिकाणी राहिलेला आहे आणि आम्ही शेवटची रिपोर्ट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचू. पण आताची स्थिती जर आपण सांगितलं जर गेली की अ, भुसावळ व- विधानसभेमध्ये अ, जे आपल्याला मतदाराचे आपण जे आकलन या ठिकाणी केलेलं होतं अ, ते आपण बासष्ट टक्केचं अनुमान अ, आमची रिपोर्टप्रमाणे आम्ही लावलेलं होतं, पण मात्र त्या ठिकाणी थोडंफार आपण जर बघितलं गेलं की आपल्याला कमतरता बघायला मिळत आहे. जे उ- अ, जे उत्साह आपल्याला लोकांमध्ये बघायला मिळालं, मात्र ते मतदानासाठी तेवढा उत्साह लोकांमध्ये आपल्याला बघायला मिळालेला नाही आतापर्यंत. अ, कोणते बूथ असतील त्या बूथमध्ये अ, आहेत अ, ज्या ठिकाणी वोटिंगची संख्या जास्त झालेली आहेत आणि बरेचसे असे बूथ आहेत त्या ठिकाणी वोटिंग वोटिंगची संख्या अतिशय अ, दहा टक्केसुद्धा या ठिकाणी झालेली नाही आहे. बरेचसे चित्र आहेत अजून क्लिअर होणं बाकी आहेत. आम्ही एम एच नाईन्टीन न्यूजच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला बाकीची रिपोर्ट आम्ही पोहोचवणार आहोत. जे खडका रोड परिसर आहे त्या खडका रोड परिसराचं अजून आपण अ, शेवटची रिपोर्टिंग आम्ही तुम्हाला देणार आहोत. अजून बरेचसे या ठिकाणी चित्र होणं बाकी आहेत. खडका रोड परिसर जर आपण बघितलं गेले की या ठिकाणी प अठ्ठावीस नंबर, तीस नंबर वसंती महाजन असतील, बीझेड इंग्लिश अ, स्कूल असेल, एम आय तेली असेल, अ, त्याचबरोबर उसामा स्कूल असेल, असे अ, बरेचसे अ, स्कूल आहेत, बूथ आहेत, वोटिंग बूथ आहेत. त्या ठिकाणचं आकलन आम्ही लवकरच समोर आणण्याचा प्रयत्न करणार आहोत. शेवटची रिपोर्ट आम्ही तुम्हाला एम एच नाईन्टीन न्यूजच्या माध्यमातून साडेसहा ते सात वाजेपर्यंत आम्ही एम एच नाईन्टीन न्यूजच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचू. तोपर्यंत आपण एम एच नाईन्टीन न्यूजसोबत जुळलेले राहा, बघत राहा M H nineteen news. Bureau chief Joyes Sayyad सोबत मी श्रीकांत वानखेडे. धन्यवाद.